लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पत्रिकेतल्या अतिशय महत्त्वाच्या स्थानाकडे जाऊ, ते म्हणजे पत्रिकेतलं पंचम स्थान. पत्रिकेतलं हे पाचवं स्थान नक्की आपल्याला काय फळ देतं, कशाचं निर्देशक आहे, हे आज आपण थोडं तपासू. पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं संतती आणि शिक्षणाचा विचार केला जातो. एखाद्या व्यक्तीचं शिक्षण कसं असेल, शिक्षणाचा कालावधी कसा असेल, शिक्षणाचा दर्जा कसा असेल, शिक्षण कसं पूर्ण होईल की अपूर्ण राहील, शिक्षण घेताना मध्ये काही अडचणी येतील का, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावर केला जातो. एखाद्या व्यक्तीच्या शिक्षणाचा दर्जा आणि कालावधी तपासताना पत्रिकेतलं पाचवं स्थान अतिशय अतिशय महत्वाचं हे नक्की म्हणेन मी. या स्थानावरनं संततीचाही विचार करता येतो. एखाद्या व्यक्तीला संततीचा विचार करताना त्या पत्रिकेतल्या पाचव्या स्थानातल्या फळांचा विचार केला जातो, त्या ग्रहांचा विचार केला जातो. पत्रिकेतल्या पाचव्या स्थानामध्ये असलेली रास, त्या राशीमध्ये असलेले ग्रह तुमच्या व्यक्तिमत्वातल्या दोन गोष्टी दाखवतात. एक तर तुमचं शिक्षण, तुमची वैचारिक पात्रता शिक्षणातून निर्माण होणारी तुमची विचारांची पद्धत ही सुद्धा पाचव्या स्थानावर बघता येते. शिवाय पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं संततीचा विचार केला जातो. एखाद्या व्यक्तीला संतती कधी होईल, त्या दोन संततीमधले अंतर कसं असेल, या सर्व गोष्टींचा अंतर्भाव पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं केला जातो. पण पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं शिक्षणाचा विचार हा पूर्ण होतो. संततीचा विचार करताना नवरा बायकोंच्या दोघांच्याही पत्रिका आवश्यक असतात. त्यामुळे पत्रिकेतल्या 50% भागाचा हा विचार शिक्षणाचा असतो, 50% संततीचा असतो. पत्रिकेतलं हे महत्वाचं स्थान असं नक्की म्हणेन मी, कारण या स्थानांवरनं एखाद्या व्यक्तीचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन शिक्षणाच्या माध्यमातून कसा असतो हे पाहता येईल. पत्रिकेतलं पाचवं स्थान हे कलाप्रधान शिक्षणाचे द्योतक आहे. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेतल्या पाचव्या स्थानामध्ये काही विशिष्ट ग्रह स्थिती जर असेल तर अशा व्यक्ती कलाप्रधान असतो. कला क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी सुद्धा पत्रिकेतलं पाचवं स्थान विचारात घेतलं जातं. संततीचा विचार करताना इथं मी असं नक्की म्हणेन की जी ग्रहस्थिती आहे ही 50% लागू होते, 50% नाही. 50% लागू याच्यासाठी होते की ज्या व्यक्तीची पत्रिका आहे त्या पत्रिकेच्या माध्यमातून त्याच्या संततीचा विचार होईल, पण त्याबरोबर त्याच्या जोडीदाराचाही विचार पत्रिकेतल्या पाचव्या स्थानाचा केला पाहिजे. त्या दोन्ही पत्रिका एकत्र घेऊनच पत्रिकेतल्या संततीचा विचार केला पाहिजे. हे स्थान महत्वाचं आहे, कारण शिक्षण मूलभूत गरजा भागवण्यासाठी, चरितार्थ चालवण्यासाठी घेण्यात येणारं हे शिक्षण कशा प्रकारचं असेल, त्याचा दर्जा, ह्या फार महत्वाच्या गोष्टी पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावर बघता येतात.
पत्रिकेतलं पाचवं स्थान हे तुमच्या बौद्धिक पात्रतेचं तेवरही प्रकाश टाकतं. म्हणजे एखादा व्यक्ती शिक्षण जर घेत असेल तर त्या शिक्षणामध्ये त्याचा असलेला रस, त्याची तिथं कुवत, बौद्धिक कुवत ही पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावर दिसते. पत्रिकेतलं पाचवं स्थान हे नक्की महत्वाचं. तिथं असलेली रास आणि तिथं असलेली ग्रहस्थिती आपल्याला कशी फळं देतात, त्या माध्यमातून आपण आपल्या शिक्षणाचा कसा विचार करू शकतो हे तपासू. एखादा व्यक्ती 10वी नंतर 12वी नंतर कशा प्रकारे शिकला किंवा कशा प्रकारे त्याने शिक्षण घेतलं असेल याचाही विचार पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं केला जातो. काही विशिष्ट ग्रहस्थिती असेल तर शिक्षणामध्ये अडचणी येतात, मग त्या अडचणी होऊन ते शिक्षण पूर्ण होतं का का अपूर्ण राहतं याचा विचार पत्रिकेतल्या पाचव्या स्थानाने केला जातो. तुर्तास इतकं, धन्यवाद.